असं आहे की आपल्याला मी देणार वाईन काय ब्राझील मध्ये हे बघा भारतामध्ये वाईन शिल्लक राहते कारण काय होतं भारतामध्ये वाईन लोक कंपॅरिटिव्हली कमी पितात परंतु सगळ्यात जास्त कशाचा खप आहे बिअरचा खप सगळ्यात जास्त असतो कारण ती क्वांटिटी मध्ये तयार होते आणि ती खपते ब्राझील सारख्या देशामध्ये बिअर सुद्धा काजूच्या रसापासून तयार करतात ब्राझीलमध्ये फेसळणारे जसे सारखं पेय आहे ते सुद्धा काजूच्या रसापासून तयार होतात तर आपण दारू करायची की आपण फेसळणारी पेय सारखी करायची कोका कोकाकोला हे आर्टिफिशियल ड्रिंक आहे काजूपासून जे आम्ही ड्रिंक बनवलेलं आहे ज्याच्यासाठी मी दोन कोटी रुपये कोकण कृषी विद्यापीठाला दिले होते ज्या ज्या लोकांनी हे ड्रिंक पिऊन बघितलेलं आहे त्यांना तेवढं रिफ्रेशिंग वाटलं आणि परदेशामध्ये व्हिटॅमिन सी मिळावं म्हणून रोज लोक ऑरेंज ज्यूस पितात ऑरेंज ज्यूसच्या सहा पट म्हणजे सिक्स हंड्रेड पर्सेंट जास्त व्हिटॅमिन सी एक काजूच्या रसामध्ये आहे हे हे एक महत्वाचं आहे त्यांना बिचारांना एवढा कुठे अभ्यास करायला वेळ नसतो जे सतत फिरत असतात मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या त्यांच्या पक्षाच्या असतात त्यांना ह्या काही टेक्निकल गोष्टीमध्ये रस नसतो आमच्यासारखी लोक जे मोकळे असतात त्यांना ह्या खूप अभ्यास करायला वेळ मिळतो त्यामुळे आम्ही अभ्यास करतो आणि या अभ्यासाच्या जोरावर त्यांनी जरी मधल्या काळामध्ये मला मंत्रिमंडळातून बाहेर टाकून सिंधुदुर्गाचा विकास थांबवलेला असला तरी ती अडीच वर्ष मी अडीच वर्षामध्ये भरून काढेल आणि जिल्ह्याला पुन्हा एकदा विकासाच्या हायवेवर घेऊन जाऊ आणि आता तर मी आणि राणेसाहेब एकत्र आहेत उदयसा म्हणून आमच्याबरोबर आहेत त्याच्यामुळे त्यांनी अजिबात काळजी घेऊ नये त्यांनी अगदी निर्धास्तपणे निवृत्त व्हावं आणि त्यांनी आपल्या कुटुंबाबरोबर चांगला वेळ व्यतीत करावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो